महाराष्ट्रासह देशाच्या विकासामध्ये हा Atal Setu आता बराच महत्त्वाचा ठरणार आहे. नेमका हा Atal Setu कसा आहे पाहूयात.
आपण हा पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांसाठी विशेष एक रिपोर्ट सादर करत आहोत. काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुलाचं लोकार्पण झालं. पंतप्रधानांनी या सगळ्या पुलाबाबत मोठी माहिती महाराष्ट्रातल्या जनतेला दिली. हा पूल कसा महत्वाचा आहे, या पुलाच्या माध्यमातून किती वेळ वाचणार आहे, किती पैशांची बचत होणार आहे आणि विशेष म्हणजे मुंबई आणि गोवा, मुंबई आणि कोकण आणि मुंबई आणि इतर सर्व भागांना कशा प्रकारे कनेक्टिव्हिटी दिली जाणार आहे याबाबत पंतप्रधानांनी काल सांगितलं. या पुलाचा ग्राउंड रिपोर्ट, नक्की किती वेळ लागतोय, एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जाण्यासाठी नेमका किती वेळ लागणार आहे, पैशांची किती बचत होणार आहे, टोल किती लागणार आहे, या सगळ्याबाबत मी पुढारी न्यूजच्या माध्यमातून आपल्याला आज माहिती देणार आहे. चला तर मग या प्रवासाला आता आपण सुरुवात करूयात. आपण प्रवासाला सुरुवात केली आहे. आपण पाहू शकतो हा सुरुवातीचा भाग आहे शिवडी आणि इथं ह्या परिसरातला. सोसायटी आहेत लगतच्या रहिवासी भागातून हा पूल, या पुलाच्या शेजारच्या भागामध्ये उजव्या बाजूला जो फ्रीवे आहे तो आहे आणि इमारती, गगनचुंबी इमारती मुंबईतल्या दक्षिण मुंबई परिसरातील आपल्याला या पुलावरनं पाहायला मिळतील. जो मुंबईचा कोर भाग आहे, शिवडी, दालबाग, परळ, दादर या भागातून या भागाची विहंगम दृश्य जी मुंबईकरांना फारशी क्वचित पाहायला मिळतात ती सुद्धा विलोभनीय दृश्य या महामार्गावरून, या Atal सेतूवरून जेव्हा मुंबईकर प्रवास करतील तेव्हा त्यांना दिसणार आहेत. अभियांत्रिकीचं उत्तम नमुना, डिझायनिंगचं एक उत्तम मॉडेल या पुलाच्या माध्यमातून सर्वार्थानं देशवासियांना आणि महाराष्ट्राला पाहायला मिळालंय. हा पूल एक मैलाचा दगड ठरणार आहे. 16.5 किलोमीटर, जसं मी पूर्वी सांगितलं, 16.50 किलोमीटरचा भाग समुद्रामध्ये आहे, उर्वरित 5.5 किलोमीटरचा भाग जमिनीवर आहे. 12व्या क्रमांकाचा जगातला सर्वाधिक मोठा सागरी सेतू म्हणून या सेतूला ओळखलं जाईल. 18,000 कोटींचा खर्च असेल. सर्वाधिक मी जसं म्हणालो 15 किलोमीटरनं मुंबई गोवा महामार्ग, मुंबई द्रुतगती मार्ग, मुंबई नवी मुंबई यातलं हे अंतर असणार खूप कमी होईल. यावर सर्वाधिक महत्वाची आणखीन एक बाब म्हणजे अत्याधुनिक टोलची व्यवस्था. या सागरी सेतूवरून वाहन चालकांना जास्तीत जास्त 100 किलोमीटर प्रति तास वेगानं पुलावरून वाहतूक करता येणार आहे. त्यांच्या गाड्या त्यांना 100 किलोमीटर प्रति तास या वेगानं इथे चालवता येणार आहेत. आता आपण चिर्ले गावाच्या दिशेनं जातोय. तुम्ही पाहू शकता पुढे मार्गिकांचं कशा प्रकारे दिशादर्शन करणारी फलक लावण्यात आले. पुणे आणि JNPA च्या भागासाठी जाण्यासाठी ही मार्गिका असणार आहे असं या ठिकाणी दाखवण्यात आलंय. तब्बल 6 पदरी हा असा विशाल Atal Setu, ज्यातलं समुद्रातला भाग जो आहे तो आता जवळपास पूर्ण झालाय. आता आपण जमिनी भागावरनं प्रवास करतोय.
एक गेम चेंजर प्रकल्प म्हणून या प्रकल्पाकडे पाहिलं जाऊ शकतं खऱ्या अर्थाने. 2016 मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी या कामाला सुरुवात केली होती. कशा प्रकारे डोंगर बाजूला करून आणि सर्वार्थानं जो प्रकल्प कुठलाही असेल तो पूर्ण करण्यासाठी ज्या काही आवश्यक गोष्टी असतात त्या कराव्या लागतात, त्या करून संकल्प ते समर्पण, जसं मी पूर्वी म्हणालो, तर संकल्प ते समर्पण हा टप्पा पूर्ण करून अखेरीस हा प्रकल्प काल पूर्ण झालाय. त्याचं लोकार्पण काल करण्यात आलंय. आपण 8:45 मिनिटांनी शिवडीच्या भागातून निघालो होतो. आता जवळपास 9 वाजून 5 मिनिट झालेत. आपण JNPAच्या कॉर्नरला पोहोचलो आहोत. म्हणजे जवळपास 15 आणि 5 20 मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी पोहोचलोय. त्यामुळे जो वचन देण्यात आलं होतं, जे अभिवचन देण्यात आलं होतं ते जवळपास पूर्ण झालंय असं आपण म्हणू शकतो. 20 मिनिटांमध्ये आपण हा 22 किलोमीटरचा जो मार्ग आहे तो पूर्ण केलाय. पहिल्या दिवशी तरी वाहतूक कोंडीचा कुठलाही त्रास मुंबईकरांना झालेला नाही असं सुरुवातीच्या 2 ते 2.5 तासात तरी आपल्याला दिसतंय. Atal Setu जो एक खऱ्या अर्थानं सर्वार्थानं महत्त्वाचा प्रकल्प राज्य सरकारच्या वतीनं, केंद्र सरकारच्या वतीनं आणि जपान सरकारच्या सहकार्यानं महाराष्ट्रामध्ये आपल्या मुंबईमध्ये पूर्णत्वास आलाय, त्याबाबत तुम्हाला काय वाटतं आणि पुढारी न्यूजच्या या विशेष रिपोर्टबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांतसह मी ओम देशमुख, pudhari news, Mumbai.